त्यांच्या डोक्यात सत्ता इतकी डोक्यात गेली की सत्तेसाठी सत्ते काही पण केले जात आहे ज्या लोकांच्या हातात सत्ता आहे त्यांनी या सत्तेचा दुरुपयोग केला आहे ईडी सीबीआयला पुढे करून गैरप्रकार सुरू आहे माझ्यावर ही केस केली अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीत शिक्षण आरोग्य वीज या सुविधा दिल्या मात्र त्यांना या केंद्र सरकारने तुरुंगात टाकण्याचे काम केले शेतकरी विरोधी धोरण असलेल्या सरकारला खाली खेचण्यासाठी आपल्या हक्कासाठी निलेश लंके यांच्या तुतारी चिन्हाचे बटन दाबून प्रचंड मताने विजय करण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांनी केले आहे राहुरी शहरात दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी पाण्याच्या टाकी परिसरात आमदार निलेश लंके यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या प्रचारसभेत शरद पवार यांनी भाजप सरकारवर सडकून टीका केली यावेळी बोलताना निलेश लंके म्हणाले की शेतकऱ्याचा पुत्र आहे एकदा चान्स द्या अभि नाही तो कभी नाही एकदा विश्वास ठेवा शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लोकसभा बंद पाडणारा माणूस आहे तुम्हाला अभिमान वाटेल असे काम करून दाखवलं मी माणसावर प्रेम करणारा माणूस आहे फक्त खोटं बोल पण रेटून बोल हा एकलमी कार्यक्रम विरोधकांचा सुरू आहे त्यांनी शिक्षण संस्था आणल्या का मोठा उद्योग आणला का माझ्यावर गुंडगिरीचा आरोप केला जात आहे पण मी जर गुंडगिरी केली असती तर एम आय डी सी तर एम आय डी वाढली असती का ज्या संस्था चांगल्या चालल्यात तेथेही ते बोट घालण्याचे काम त्यांनी केले राहुरी कारखाना व मुळा प्रवरा कोणी बंद पडल्या राहुलच्या शिवाजी शिक्षण संस्थेत एकही राहुरी ती शेतकऱ्याचा मुलगा घेतला का मी कोरोना काळात अनेकांना जीवदान देण्याचे काम केले विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरे जाणे गरजेचे आहे कमरेच्या खालचे राजकारण करू नये तुम्ही पण काचेच्या घरात राहता असे निलेश लंके यांनी विरोधकांवर गंभीर आरोप केले याप्रसंगी माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे म्हणाले की भाजप ईडी सीबीआयला बरोबर घेऊन आवाज उठवणाऱ्या विरोधी पक्षाचा आवाज संपवण्याचे काम करत आहे हे शेतकरी विरोधी सरकार आहे खासदार कसा असावा तो सर्वसामान्य लोकांचा प्रश्न सोडवणारा मग यासाठी निलेश सर्वात जास्त लीड राहुरीतून देण्याचे काम केले जाणार असल्याची आमदार प्राजक्त तनपुरे यांनी ग्वाही दिली महाविकास आघाडीचे सरकार गेले तेव्हा दोन हजार कोटींचा फंड शेतकऱ्यांच्या वीज वितरणासाठी शिल्लक होता मात्र या शेतकरी विरोधी सरकारने शेतकऱ्यांना रोहित्र दिली नाही या सरकारने अनेक प्रकल्प बंद करण्याचे काम केल्याचे आरोप आमदार तनपुरे यांनी केले आहेत यावेळी व्यासपीठावर माझे खासदार प्रसाद तनपुरे माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे श्रीरामपूर मतदारसंघाचे आमदार लहू कानडे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके प्रेरणापद संस्थेचे सुरेश शेठ वाबळे नगरचे शिवसेना प्रमुख शशिकांत गाडे बाभळेश्वर दूध संघाचे माजी अध्यक्ष रावसाहेब म्हस्के दादाभाऊ कळमकर राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे संदीप वर्पे अमृत धुमाळ योगिता राजळे राजूभाऊ शेटे अरुण कडू बाळासाहेब आढाव सुरेश निमसे धनराज गाडे दादासाहेब पवार प्रकाश देटे मच्छिंद्र सोनवणे आदी उपस्थित होते यावेळी आमदार लहू कानडे राजेंद्र फाळके राजेंद्र आघाव यांनी मनोगत व्यक्त केले दीपक मकासरेसह न्यूज फोर्टीन राहुरी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या त्यांचं वाक्य माझ्याकडे तिथे बाबती आहे आज ते एकच सांग महागाई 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 आणि त्यांनी सांगितलं की माझ्या हातात पन्नास आज पन्नास टक्के त्यांची कमी करतो काय असता एकाशे पन्नास दिवस पण तीन हजार सहाशे पन्नास दिवस आहे आज काय भाव आहे असा तो आज एकशे सहा पन्नास टक्के की घरामध्ये चौदा करतो दोन हजार चौदाला गॅसची किंमत चालू होती सिलेंडरला चारशे दहा रुपये पन्नास टक्के कमी करण्याचं वचन रोजींनी दिलं होतं आज सोळा अठराशे साठ दुसरी घटक तिसरी बच या देशामध्ये शिकवण पडू नये नोकरी नाही त्यांच्या हाताला काम देणार आणि दोन जण चौथी डोक्यात तयार करणार या जगामध्ये एक संस्था आहे सगळ्या देशांनी कागी तिथे राहत इंडिव्हिज्युअली आय एंटरनॅशनल लेवल ऑर्गेनायझेशन तो जगाचा कामगारांचा आणि नेत्यांचा अभ्यास करतो हे नाव लोकांना माहीत नव्हतं ईजीच्या केसेस करतात सीबियाच्या केसेस करतात कजप्शनच्या केसेस करतात स्वच्छता केसेस करतात आणि त्याचा केस माझ्या केस केली होती त्याच्यासाठी माझ्या केस केली तर राज्य सरकारने लडकेवर जे काय झालं त्याच्यात माझ्या केस केला राज्य सरकारी लडकेचं समर्थन नाही

तुम्ही तर पाहिलं मी आता फॉर्म भरला पत्र बघितलं ना माझ्या किती गुन्हा दाखल ढासाळ्या त्यावेळेस मी आंदोलन केलं शेतकऱ्यांसाठी आंदोलन केलं तो गुन्हा दाखल म्हणून मी गुंड का मी गुंड आणि संदर्भ दिला जातो की सुपा एम अरे जी एम आयडीसी आदरणीय पवार साहेबांनी एमआयडीसी शुभारंभ केला मी दोन आज आला माझ्या आंग्या गावात सरपंच झालो मी काळाचे पावलं ओळखले म्हणलं तरी उद्योजक लोकांना संरक्षण दिलं स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला तर ही एम आय डी सी एकदम सगळ्यात मोठी एम आय डी सी हा परिसर एकदम डेव्हलप असत अरे आम्ही त्या ठिकाणी उद्दिष्ट ठेवलं उद्योजक लोकांना संरक्षण दिलं स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला त्याचा परिणाम असा झाला सुपा एम आय डी सी चाकणपेक्षा सगळ्यात मोठी एम आय डी सी आज पाहायला मिळते मिळती ना जर आम्ही गुंडागिरी केली असतील दहशत केली असती तर वाढले असतील एम आयडीसी वाढले असतील फक्त आरोप करायचे चुकीचं काहीतरी सांगायचं अरे तुम्ही काय औद्योगिकरणासाठी केलं आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी औद्योगिकरण झालं एमआयडीसी आली त्याचं सर्व ना सर्व श्रेय जात ते, ते आदरणीय पवार साहेबांना जाते अरे साधा प्रवार नगर सहकारी साखर कारखाना आशिया खंडातला पहिला कारखाना सांगितलं जात ना आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना म्हणून प्रवार सहकारी साखर कारखान्याचं नाव घेतलं जात त्या कारखान्याची आर्थिक परिस्थिती पहा साडे आठशे कोटी कर्ज काय आठशे कोटी रुपये कर्ज मान्य तुम्ही बघितलं असतं तुमच्या पार्टीच्या कार्यकर्त्याला देखील तुम्ही काय करायचं ते त्या ठिकाणी नागून घेतलेलं आहे या राहुरी तालुक्यातल्या सामान्य सभासदाच अपेक्षा भंग तुम्ही केलेला आहे अरे दोन वर्ष मध्यंतरी जो कारखाना चालला यांनी जे कारखान्यामध्ये तोडीवाल्यांना काही अॅडव्हान्स वगैरे हो द्यावे लागतात कुठल्याही प्रकारचे पैसे भरले नव्हते प्रसाद शुगर कारखान्याची यंत्रणा वापरून दोन वर्ष त्या ठिकाणी कारखाना चाललेला आहे प्रसाद शुगर कारखान्याची अतिरिक्त यंत्रणा झाली ती तिकडे पाठवली हो अजूनही सांगावं चेअरमॅन साहेब पण काय चेअरमॅन आणि व्हाईस चेअरमनच्या हातामध्ये काय नव्हतं सगळं तज्ज्ञ संचालकच बघायचे त्यांना जरा आठवण करून देतो एका ह्याच्यात माझ्यावर बोलले होते काहीतरी पण मात्र प्रसाद शुगर चे दोन वर्ष चालला आणि मागच्या वर्षी मात्र बंदच आहे ठीक आहे त्याच्यामध्ये कित्येक विषय या तालुक्यातल्या सभासदांनी खरं लक्षात घ्यावेत या तालुक्याचं खरं लचके तोडण्याचं काम तुम्ही केलेलं लचके तोडण्याचं कित्येक वर्ष या तालुक्यातल्या लोकांना आपापसा आप झुंजवलं नंतर तुम्ही स्वतः येऊन घडले अक्षरशः मी परवा सहज तिकडे गेलो होतो आपलं म्हटलं इंजिनिअरिंग कॉलेज होतं जरा बघावं जाऊन काय तिथं जरा इतकी सुन्न अवस्था आहे या या तालुक्यातल्या लोकांनी जेव्हा सत्ता होती तेव्हा काढलेलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे खूप कष्टातन काढलेलं इंजिनिअरिंग कॉलेज तुमची सत्ता आल्यावर मात्र ते बंद पडलं भाजपच्या सरकारला दहा वर्षामध्ये एक उड्डाण पण बाजला दहा पंधरा वर्ष तुम्हाला अपयश त्या ठिकाणी एका भांडवलावरती तुम्ही फक्त मत मागता आणि पुढची आश्वासन तुम्ही तुमच्या पुढच्या आश्वासनावरती का विश्वास ठेवायचा या राहुरी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी या राहुरी तालुक्यातल्या ऊस उत्पादकांनी त्यांची पाच वर्षापूर्वीची कारखान्याच्या सभेतली भाषण आठवा सांगितलं होत कुठल्या तरी बँकेचं म्हणजे दीडशे कोटी कोटी काहीतरी कर्ज आम्ही मंजूर केलेलं आहे आणि लगेच त्या ठिकाणी बँक आमचे सभासद वाट बघत राहिले आता या बँकेचं कर्ज कुठल्याही बँकेचं कर्ज आलं नाही काही नाही आमच्या सभासदांच्या मुलांना जे का आयुर्वेदिक कॉलेज आहे कारखान्याचं तिथं म्हणे सभासदाच्या सामान्य मुलाला मोफत त्या ठिकाणी शिक्षण मिळेल अशा पद्धतीचं देखील वक्तव्य होत त्यांच्या त्या सभेमध्ये पण मात्र इथं माझ्याकडे कित्येक त्यांच्याच पार्टीचे सभासद आहेत त्यांच्याच पार्टीचे लोक आहेत त्या मी नावं सांगत नाहीत ते सांग ना आम्ही काम करणार बरोबर त्याचं म्हणून